समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी मठातील अनेक वर्षांपासून असणाऱ्या माधुरी हत्तीनीचे पेटाने कोर्टामध्ये दाखल केलेल्या चुकीच्या पद्धतीच्या केसमध्ये कोर्टाने एकतर्फी निर्णय देऊन माधुरी हत्तीनीला वनताराकडे पाठवण्याचा निर्णय दिला. यामुळे जैन व जैनेतर लोकांच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. याचा गांभीर्याने विचार करून माधुरी हत्तीनीला पुन्हा नांदणी मठामध्ये सन्मानाने परत पाठवावे यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचे मत आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी भिलवडी येथे व्यक्त केले. ते भिलवडी येथे सर्वधर्मीयांच्या वतीने आयोजित मूक मोर्चाला संबोधित करताना बोलत होते. रविवार दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी नांदणी मठातील माधुरी हत्तीनीची गुजरातच्या वनतारा प्रकल्पात रवानगी केल्याबद्दल जाहीर निषेध व्यक्त करण्याकरता भिलवडी येथे जैन व जैनेतर लोकांसह समस्त भिलवडीवासियांच्या वतीने निषेध मूक मोर्चा काढण्यात आला. भिलवडी गावातून काढण्यात आलेल्या या मोर्चामध्ये लहान मुलांसह पुरुष व महिलांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. या मूक मोर्चाची सांगता भिलवडी ग्रामपंचायत प्रांगणात झाली. यावेळी आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी माधुरी हत्तीनीला परत आणण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचा विश्वास भिलवडीवासियांना दिला. यावेळी भिलवडी ग्रामस्थांच्या वतीने आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात म्हटले आहे की कोल्हापूर जिल्ह्यातील श्री जिनसेन भट्टारक मठ नांदणी तालुका शिरोळ येथील माधुरी हत्तीनीला कोणतीही पूर्वसूचना न देता वनतारा जामनगर गुजरातला नेले. नांदणी येथील मठाला सातशे वर्षांची धार्मिक विधीकरिता हत्ती पाळण्याची परंपरा आहे. पण पेटाच्या कमिटीने दोन हजार तेवीस मध्ये दिलेल्या भेटीनुसार हत्तीची देखभाल व्यवस्थित होत नाही असा चुकीचा अहवाल कोर्टात सादर करून कोर्टाची दिशाभूल करून हत्तीला वनतारा जामनगर गुजरातला पाठवण्याचा निर्णय कोर्टाने दिला. याचा आम्ही सर्व भिलवडी व परिसरातील सर्व ग्रामस्थांच्या वतीने जाहीर निषेध करतोय. पेटाने दिलेल्या अहवालाची पडताळणी न करता कोर्टाने सदरचा निर्णय घेतला आहे असे ग्रामस्थांचे मत आहे. सदरचा हत्ती वनतारा येथे पाठवल्यामुळे लाखो जैन व जैनेतर भाविकांच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. तरी शासनाने याच्यामध्ये हस्तक्षेप करून माधुरी हत्तीनीला परत नांदणी मठाकडे सुपूर्त करण्यात यावे अशी असंख्य जैन व जैनेतर भाविकांच्या मधून मागणी होत आहे. तरी भिलवडी व परिसरातील सर्व ग्रामस्थांच्या भावना राष्ट्रपती, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, खासदार व आमदार यांना कळाव्यात ही नम्र विनंती अशा आशयाचे निवेदन आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांना देण्यात आले. यावेळी सरपंच शबाना मुल्ला, तलाठी सोमेश्वर जायभाय, चंद्रकांत पाटील, विजयकुमार चोपडे, बाळासो मोहिते, सुरेंद्र वाळवेकर, युवा नेते प्रतीक पाटील, मनोज चौगले, पृथ्वीराज पाटील, शहाजी गुरव, ऐनुद्दीन उर्फ चया जमादार, जावेद तांबोळी, बाळासू चौगले, विजय पाटील, रमेश पाटील, बाळासू मोरे यांच्यासह सर्वपक्षीय सर्वधर्मीय ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी मठामध्ये जे गेले अनेक वर्षांपासून माधुरी हत्तीचं जे वास्तव्य होतं, त्या माधुरी हत्तीचं वास्तव्य गेले काही दिवसांपूर्वी अचानकपणे आता नाहीसं झालेलं आहे. आणि त्याला कारण म्हणजे जे पेटानी जी चुकीच्या पद्धतीची माहिती देऊन जी कोर्टात केस दाखल केली आणि ज्या पद्धतीचा निकाल झालेला आहे त्यातून जैन समाजातल्या बांधवांचा आणि कोल्हापूर जिल्ह्यातील आणि आमच्या सगळ्यांच्याच भावना अत्यंत तीव्र दुखवलेल्या आहेत. मुळात आम्हाला हे लक्षात येत नाही की यापूर्वी सुद्धा जेव्हा सर्वोच्च न्यायालयाने असे काही निकाल दिलेले आहेत त्यात कुठेतरी धार्मिक आणि लोकांच्या भावना लक्षात घेता तिथं स्थानिक स्तरावरच कुठं वनक्षेत्र असेल किंवा जमिनीचं क्षेत्र घेऊन तिथंच हत्तीला मोकट सोडलं असतं तरी सुद्धा कदाचित आम्ही ते सगळ्यांनी स्वीकारलं असतं. परंतु ज्या पद्धतीने एक असं एकतर्फी आदेश ठेवून हा आपल्या आमच्या माधुरी हत्तीला या ठिकाणी वंताराला इथं नेलं गेलंय, हे काय कोल्हापूर जिल्ह्यातील आणि आम्हा पश्चिम महाराष्ट्रातील लोकांना मान्य नाही. आम्ही सर्व जाती धर्मातील लोक जैन समाजाच्या आमच्या बांधवांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. माधुरी हत्तीला हे परत नांदणी मठामध्ये दिलं पाहिजे, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिलं पाहिजे. भलं त्याची जी काही नियमावली असतील त्या निश्चितपणे पाळल्या जातील, याची काळजी सगळे लोक घेतील. परंतु जो हा एकतर्फी निकाल झालेला आहे हा आम्हाला जरा चुकीचा वाटतो आणि निश्चितपणे येणाऱ्या काळात माधुरी हत्तीला आणण्याकरता आम्ही सगळेजण दिलाने एकजीवाने काम करू.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.